रामकृष्ण हरी मंडळी, आज आमच्या संस्थेमध्ये केली होती चुलीवरची मॅगी. सर्वात पहिला आम्ही चूल पेटवली व त्यावरती पातेलं तापायला ठेवलं. पातेलं तापेपर्यंत आम्ही सर्वांनी मॅगीचे पॅकेट फोडायला सुरुवात केली. सर्व मुलींना खूपच आनंद झाला होता, कारण आम्ही संस्थेत पहिल्यांदाच मॅगी बनवली होती, ते पण चुलीवरती. चला तर मग पाहूया आम्ही मॅगी कशी बनवली. सर्वात पहिले आम्ही तापलेल्या पातेल्यामध्ये तेल टाकले. लगेचच त्यात आम्ही हिरवी मिरची टाकली. मिरची परतल्यानंतर त्यात आम्ही बारीक चिरलेला कांदा टाकला. इथं बघा कशी श्रद्धा दिदी आणि चिव दिदी मॅगी बनवायला मदत करतायत. सर्व मुलींना चुलीवर मॅगी बनवायची म्हणून खूपच मज्जा वाटत होती, म्हणून सर्व मुली चुलीच्या अवतीभोवती बसल्या होत्या आणि वाट बघत होत्या मॅगी कधी होती. कांदा मिरची नीट परतल्यानंतर आम्ही त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकला.
ए, हात वर करा जरा, काय तुम्ही
पुतळ्यांसारखे उभे नका राहू. पुतळ्यांसारखे उभे नका राहू अजिबात.
तुम्ही पाहू शकता आम्ही सगळेजण किती एन्जॉय करत होतो. पहा ना ही रिद्धी दीदी आतापर्यंत कशी नाचत होती आणि आता व्हिडिओमध्ये यावं म्हणून कशी मॅगी बनवण्यासारखं करतीये. कांदा आणि टोमॅटो नीट परतल्यानंतर त्यात आम्ही अर्धा मॅगी मसाला टाकला आणि हे सगळं मिश्रण आम्ही नीट परतून घेतलं. मसाला टाकल्यानंतर इतका छान वास येत होता की सगळ्यांना असं झालं होतं की कधी मॅगी बनते. मग काय, त्यात आम्ही लगेचच पाणी टाकलं.
मग काय, सगळेजण वाट बघत होते की पाण्याला कधी उकळी येते, पण पाण्याला काही लवकर उकळीच येईना, कारण वारं इतकं सुटलं होतं की चुलीतला जाळ चुलीच्या बाहेरच येत होता. मग निकिता काकूनी आणि ऋतू दीदीनी लाकडे आत सरकवली, मग नीट जाळ लागला. पाण्याला उकळी येईपर्यंत टाइम होता आणि गाणी लावलेली होती, म्हणून मुली डान्स करत होत्या. मग फायनली पाण्याला उकळी आली. मग आम्ही त्यात राहिलेला मॅगी मसाला टाकला.
अगं गिटुळे राहते, मिक्स कर पटकन.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर ठसकन चावतो, चावतो, चावतो. नागोबाला.
गिटुळे राहिले का?
मग पाण्याला नीट उकळी आल्यानंतर आम्ही त्यात मॅगी टाकली. त्यानंतर आम्ही मॅगीला थोडा वेळ झाकण ठेवलं. मॅगी शिजल्यानंतर आम्ही त्यावर थोडी कोथिंबीर टाकली आणि आमची व्हेजिटेबल मॅगी तयार झाली. मग काय, आईंनी आणि भक्ती दीदींनी सगळ्यांना मॅगी वाढली. मग सगळ्यांनी पोटभर मॅगी खाल्ली. तुम्हाला काय सांगू, आजची मॅगी एवढी टेस्टी झाली होती ना की आम्ही आत्तापर्यंत अशी मॅगी कधी खाल्लीच नव्हती, कारण चुलीवरची चव काही वेगळीच लागते. तुम्हाला जर आमचे असेच ब्लॉग बघायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.